पालिका इथं डम्पिंग मध्ये गणपती फेकण्याचा प्रयत्न करतात. इथे भावना हिंदूंची भावना दुखत आहेत.
हो स्वतः गेले त्या गाडीवर त्या गणपतीवर गाड्या चालल्या आहेत काय तुम्ही केले
म्हणून पण हिंदू आहेत म्हणून तुम्ही निघा.
साहेब, मी काढतोय गाड्या तर मला काढायला मी मी मयूर क्षत्रिय, असिस्टंट इंजिनियर.
मी मनीष जोशीशी बोलता का तुम्ही काय नाव तुमचं?
गाड्या काढतोय
अरे लावा आग लावा महापालिकेचा इथं आहे काय?
दादा, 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 ए बाब, कोणी ऑर्डर दिला कोणी
कोणी ऑर्डर दिली त्यांचं नाव
ऑर्डर कोणी दिली?
कोण कोण नाव नाव सांग नाव सांगा नाव सांगा नाव सांगा तुम्हाला ज्यांनी ऑर्डर दिली त्या- तुम्हाला ऑर्डर दिली
सांगा नाही, नाही, बृहन्मुंबई महापालिकेचा इथं आहे काय
आयुक्ताची ऑर्डर आहे आयुक्त साहेबांची ऑर्डर आहे
तुम्ही जरा या गाड्या काढा.
गणपतीची विटंबना करण्याची ऑर्डर.
सांगा मी फडणवीस साहेबांना ट्विट करतो गणपती तुम्हाला विटंबना करण्याची ऑर्डर आहे.
अब जो सबकी गाड़ी में वही तो है मैम सबकी गाड़ी में वही है।
हाँ? अरे काय का मूर्ति लाए हो इधर क्यों लाए हो वही बोल रही हूँ मैं तेरे को किसने बोला आपके पास कोई ऑर्डर है
ऑर्डर पेपर दिए लोग खाली करने का।
किधर है पेपर है क्या दिखाओ जरा किधर है साहब आपका
है ना वो साहब उधर है ना उधर उधर पीछे।
कोण आहे गाड्यांबरोबर? साहेब कोण आहे? साहेब तुमचं कोण आलंय? कोण नाही आलं ना? गाड्या काढायच्या आहेत ना, नाही तर फोडून टाकतील लोक. आता येत आहेत गावातले लोक इथे. विसर्जन विसर्जना मूर्ती आणणार तुम्ही?
आज एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी डायगीर डायघर डेब्रिज ग्राउंड येथे ठाणे महानगरपालिका आणि मला वाटतं मुंबई महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जवळजवळ दोनशे डंपर इथे गणपती बाप्पाचं विसर्जन केल्याच्या नंतर मूर्ती घेऊन आलेले आहेत. आम्ही सर्व डायगरवासी आणि पंचक्रोशीतील शेकडो नागरिक इथे जमलेलो आहोत. आमच्या गणपती विसर्जन पाण्यामध्ये केलं जातं, परंतु इथे डेब्रीजमध्ये करणार देश असे आम्हाला समजलं, म्हणून आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत गणपती बाप्पासाठी. गणपती बाप्पा म्हणजे एक विघ्नहर्ता असतो आणि ते विघ्न हरण्याचं काम गणपती बाप्पा करत असतं, परंतु गणपतीवर जिथं विघ्न आणण्याचं काम ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत. ही मोठी एक शर्मेची गोष्ट आहे, कारण गणपतीचं विसर्जन पाण्यात केलं जातं, परंतु हा गणपतीचं विसर्जन डम्पिंग ग्राउंडमध्ये करणार आहे, म्हणून सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणून मी क्षत्रिय साहेब मयूर क्षत्रिय जे आहेत त्यांना मी आताच विनंती केलेली आहे की हे जे आपण करताय हे चुकीच्या पद्धतीने आपण करत आहोत आणि याला सर्व कारणीभूत ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका राही राहणार आहे. म्हणून त्यांनी आता सर्व डंपर परत घेऊन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्व.
आता आपण बघू शकता इथे बीएमसीच्या गाड्या आणलेल्या आहेत. माझ्या मागे तुम्हाला बीएमसीच्या ज्या गाड्या दिसत आहेत त्या गाड्यांमध्ये दीड दिवसाच्या बाप्पाचं जे विसर्जन झालेलं आहे ते विसर्जन केलेल्या मूर्त्या त्यांनी आणलेल्या आहेत डायघर गावाच्या जवळ असलेल्या डेब्रिज प्लांटमध्ये. आणि त्या डेब्रिज प्लांटमध्ये ज्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत त्या अतिशय वाईट प्रकारे स्टोअर केलेल्या आहेत, त्याच्यावर गाड्या चालवलेल्या आहेत. आणि हे हिंदू धर्मांच्या हिंदूच्या हिंदू धर्मांचं ज्या अं, सरकार पुरस्कार करतंय, हिंदूंचं सरकार म्हणून सांगितलं, त्या सरकारच्या ही भूमिका बघून अक्षरशः मनाला वेदना होत आहेत. त्यामुळे ह्याच्यावर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
इथे bmc च्या जवळजवळ दोनशे गाड्या या गणपती गणपतीच्या ग- गणपती घेऊन ते विसर्जन चालले झालेले आहे. त्यानंतर त्याचा विल्हेवाट लावण्यासाठी इथे टायगर गणपती आल्या होत्या, पण आम्ही ग्रामस्थांनी त्या त्यांना प्रखर विरोध करून जवळ जवळजवळ दोनशे गाड्या परत पाठवल्या आहेत आणि अख्ख्या मुंबई महापालिकेच्या गाड्या इथे गणपती घेऊन आल्या होत्या आणि आम्ही ग्रामस्थांनी येऊन सर्व गाड्या परत पाठवलेल्या आहेत आणि आता त्यांच्या विरुद्ध आम्ही कायदे काय कायदेशीर कारवाई करणार आहोत आणि सर्व हिंदुत्व संघटना मिळून या ला- संदर्भात आंदोलन करणार आहोत.
आज इथे मुंबई महापालिकेने कमीत कमी अडीचशे ट्रक भरून दीड दिवसाचे गणपती विसर्जन केलेले इथे डम्पिंगवर टाकण्यासाठी आणलेले होते. आम्ही तिथे बजरंग दलतर्फे आणि ग्रामस्थ मंडळ डायघर तर्फे धडक दिली आणि ही हिंदू धर्माची विटंबना कशा प्रकारे बृहन्मुंबई महापालिका करते त्याचा व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत. बजरंग दलनी यांना इशारा दिला आहे का अशा कुठल्याही प्रकारची जर गणपतीची विटंबना केल्यास बजरंग दल याच्या विरुद्ध तीव्र आंदोलन छेडेल.
तर आपल्याला ज्या पीओपी मूर्त्या आहेत आपल्या गणपतीच्या त्या मूर्त्या आपल्याला समुद्रात फेकायच्या नाही आहेत सहा फुटापेक्षा छोट्या मूर्त्या. तर आपल्याला डायरेक्शन्स अशा आहेत की अं, ह्या ऑर्डर्स आपल्याला एक दहा दिवसापूर्वी मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण मग आपला हा प्लांट आहे तर तिथं आपण स्टोअर करणार आहोत दहा दिवसाच्या मूर्त्या येतील त्या. त्याच्यानंतर आपले काही प्लान्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला मोस्टली आपण कलश बनवू, निर्माल्य कलश, आणि ते सगळ्या मंडपांना परत
तोपर्यंत ह्या मूर्त्यांची विटंबना होणार नाही का?
विटंबना आता जे प्रोसेसिंग मला मी स्वतः त्या बाबतीत आम्ही स्वतः तेवढेच सेन्सिटिव्ह आहोत.
हा सेन्सिटिव्ह एरिया आहे, बरोबर आहे? इ- चुकीचं आहे ना, तुम्ही आमच्या आमच्या भावनांशी खेळता इथे.
नाही, आम्ही आम्ही त्या बाबतीत आम्ही पूर्ण काय
आज जवळजवळ किती हजारो मूर्त्या आहेत ह्या, त्याचं काय करणार?
हो.
एवढे दिवस bmc ला कळलं नाही
नाही ना, आम्हाला डायरेक्शन्सच दहा पंधरा दिवसापूर्वी
अरे डायरेक्शनची वाट का बघितली तुम्ही मग?
मॅडम, दरवर्षीचा जो प्रकार असतो.
काहीतरी प्रपोगंडा करायला पाहिजे होतं ना. आज इथे तुम्ही डम्पिंग मध्ये मूर्त्या आणून टाकताय डेब्रिज प्लांट आहे बाजूला डम्पिंग आहे याचा अर्थ काय?
नाही ना इकडे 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 डेब्रीज मध्ये, डम्पिंग मध्ये एकही मूर्ती नाही जात. सेपरेट मी शेड केलेले बंद बंद पूर्ण, त्याच्यामध्ये स्टोअर करतोय.
शेड मध्ये डेब्रिजचा कचरा शेड होतोय, तुम्ही जाऊन बघा.
आहे मॅडम.
असं नाही करू शकत तुम्ही इथे नाही करू शकत.